हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. आमच्या इथे गुजरातमध्ये आता नवरात्री येते, त्याच्यामुळे एवढी गर्दी होती ना की म्हणजे असं हे होत होतं, असं मध्ये मध्ये जर शूट करायला मी जात होते ना तर असं म्हणजे असं कसं तरी व्हायचं, <laughs> म्हणजे इतकी गर्दी होती ना. आणि ते आणि इतके इथे गरमी इतकी आहे ना, खूपच गरमी आहे इथे. इथे जास्त पावसाळा वगैरे नसतोच, त्याच्यामुळे खूपच गरमी आहे. आणि दिवाळीच्या आधीच बघा इथे फटांगड्या वगैरे आल्या होत्या विकायला. आणि हे किती सुंदर सुंदर एवढे मस्त दागिने आले सिल्वर ऑक्सिडाईजचे. आणि हे चनिया चोळी बघा किती सुंदर आहेत. छोट्या मुलींच्या, छोट्या मुलांच्या इतक्या सुंदर सुंदर व्हेरायटी इथे येतात ना, मस्तच येतात. आणि मुलांचे असो किंवा जेंट्स लोकांचे असो, लेडीज असो किंवा गर्ल्स असो, जे पण इतक्या सुंदर सुंदर इथे चनिया चोळीचे हे कलेक्शन असते ना, बघा आता तुम्ही. आणि इथे एवढी गर्दी होती ना तर ते इथे समोर पण असे खाली घेऊन बसले होते. आणि हे फेमस आहे, म्हणजे इथे हे जे लो गार्डन म्हणून म्हणतात, इथे चनिया चोळीसाठी इतकं फेमस आहे ना की बस. हे फटाके बघा इथे आले होते दिवाळीच्या आधीच, नवरात्री संपायच्या आधीच दिवाळी इथे चालू झाली होती. आणि हे चनिया चोळीचं तर घ्यायला इतकी गर्दी होती ना. आणि गुजरातमध्ये नवरात्री म्हटलं की जास्त हे ह्या लोकांचं हे असतं. हे मल्टी कलरमध्ये होतं बघा, जसे तुम्हाला पाहिजे तसे होते इथे चनिया चोळी वगैरे. हे बघा, हे दाखवत होते असे. आता आपल्या इकडं पण दांड्या वगैरे खेळतात आणि असं असतं, पण इथे प्रॉपर हे असं सगळं चनियाचोळी वगैरे घालून पार्टी प्लॉटला वगैरे जातात आणि हे करतात मस्त. आणि असं जर सोसायटी वगैरे असेल तिथे पण असं घालून हे करतात. खूपच गर्दी होती, म्हणजे एवढं हे होत होतं ना, आणि असं घासून <laughs> एकमेकाला जात होते. गरमी किती होती यार, बापरे. हे बघा कलर कॉम्बिनेशन वगैरे किती सुंदर आहेत बघा. आणि कसे वाटतात हे बघा मस्त. आणि टोपी वगैरे. आणि कसे वाटले माझे हे व्हिडिओ वगैरे सांगत जा, म्हणजे मला जरा हे वाटेल. हे बघा मुलींचे धोती टाईप होते, केडिया बोलतात इथे. हे मुलींचे होते आणि मुलांचे पण होते बघा. हे कुर्ते वगैरे होते. हे मुलींचे लावलेले एक साईडला आणि हे मुलांचे होते येल्लो ब्लूमध्ये आहे ना मस्त. या तुम्ही पण इथे शॉपिंग करायला. गर्दी बघा किती आहे. हे टोपी होत्या सर्व, हे पर्स वगैरे होत्या. ह्यांनी हे घातलेली, नंतर मी बोलली हे काढून दुसरे एक घाला, दुसरे खूपच छान होते ते बघा. आता हे घालतील, हे बघा हे <laughs> आहे ना मस्त.
असं पिकॉक टाईप. ज्वेलरी पण खूप खूप छान असं डिझाईन मस्तच होत्या ज्वेलरीच्या पण. हे अंगठी होते सर्व. मी हे ते हे अंगठी बघत होते. तीन अंगठ्या घेतलेल्या, तर त्यांनी एक अशीच दिली. म्हणजे मी काय म्हटलं नाही की आम्ही असं आहे किंवा हे आहे ते. आणि ते स्वतः म्हणत होतं मला हातात हात द्या. मी म्हटलं पण नाही की मी यूट्यूबर वगैरे आहे. ते आपलं असंच. आणि माझा हिंदी चॅनल पण आहे ना, वर्षा लाईफ ब्युटिफुल, त्याच्यावरती पण माझा व्हिडिओ येत असतात, बघत जा. आणि इंस्टाग्राम पण आहे माझा, वर्षा लाईफ ब्युटिफुल म्हणून. त्यांनी नंतर मी त्यांचा व्हिडिओ केला तर हाय बोलत होते. गर्दी बघा, खूपच गर्दी होती. आणि ते न्यूजवाले वगैरे पण आलेले. आणि हे असे छोटे छोटे हे पण घेऊन फिरत होते, असे छोटे टोपली वगैरे घेऊन. इथे ब्लाऊज वगैरे सर्व होतं. तर मोजडी होत्या सर्व मॅचिंग वगैरे, अशा गोल्डन सिल्वर घुंगरूवाल्या होत्या. इथे छोट्या मुलींच्या अशा बाहेर लावलेल्या होत्या. इथे ओढणी होत्या सर्व, दुपट्टा. जसं तुम्ही चनिया चोळी घ्याल तसं इथे मॅचिंगचं होतं हे सर्व. आता मॅचिंगची फॅशन निघाली, प नंतर बदलून कॉन्ट्रास्ट येते, असं बदलत राहतं का हे सगळं. हे मी असे फोटोशूट केले होते, ते केले. आणि नवरात्री आल्यामुळे असं जवळ जेवढे जवळजवळ येत राहिले एवढी गर्दी वाढत जाते इथे. पोलीसवाले पण इथे बंदोबस्त वगैरे चांगला होता बघा, म्हणजे काही हे होऊ नये म्हणून पर्स वगैरे जाऊ नये. हे माझे मिस्टर होते. गर्दी बघा किती आहे. ते असे जे चनिया हे करत होते ते thousand five hundred seven hundred. आणि हां, जे चनिया चोळीची जी प्राईज आहे ना ते सात हजार आठ हजार असे बोलतात, पण देतात जसे तुमचे कसे चनिया चोळीवर असेल डिपेंड, तसं त्याची किंमत लावतात ते दोन तीन हजार, साडेतीन हजार, अडीच हजार, जसे तुम्हाला पाहिजे तसे बार्गेनिंग करून तुम्ही हे करू शकता. ही छत्री होती बघा, तारक मेहता कोणाला आठवला, पोपटलाल. इथे गरबे वगैरे खेळताना हे असे छत्री वगैरे हे करतात. ही जी एल एस युनिव्हर्सिटी आहे, माझी मुलं इथं शिकायचे. अहमदाबादमध्ये खूपच फेमस ही युनिव्हर्सिटी आहे जी एल एस.
म्हणजे कोणी विचारलं तर कुठे पण आणून जरी सांगितलं इथेच आणून सोडतील तुम्हाला जे एल एस. आणि इथेच हे सगळं शॉप्स आहे. आणि इथूनच ते मी नॅशनल हँडलूमचा तुम्हाला व्हिडिओ वगैरे करून दाखवते मॉलचा. आम्हाला शॉपिंग वगैरे करायचं असतं तर इथंच येतो आम्ही. गर्ल्स वगैरे जास्त इथे येतात शॉपिंगला. हे न्यूजवाले आलेले, हे बघा. आता माझी मुलं हॉस्टेलला आहेत, पण हे युनिव्हर्सिटी लहानपणापासून माझी मुलं इथं शिकलेली होते. हे तोरण होते दाराचे, किती सुंदर आहेत बघा, लाकडाचे स्वस्तिक वगैरे असं कळस, गणपती बाप्पा, खूपच छान होतं. हे पर्स होत्या, हे काहीतरी अडीचशे का तीनशेला बोलत होते, कोणती पण घ्या. हे पण बघा किती मस्त हार आहेत, छोटे छोटे असे गळ्याबरोबरचे असे लॉंग टाईप आहे ना, मस्त. या शॉपिंग करायला. आणि कसं वाटलं ते पण सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि कमेंट करा कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ. हे तोरण वगैरे आणि हे असे घेऊन फिरत होते ते पण छान होते. हे बघा, हे कडे होते, हे सिल्वर, हे छत्री. नंतर आम्ही शूट करून नंतर आम्ही घरी गेलो. नंतर बघा घरी पार्सल आलं होतं. आता बिग बिलियन डेज चाललं आहे ना, तर पार्सलचे पण व्हिडिओ येतील, तर बघा. आणि हे आम्ही घेतलेली अंगठी होती, एक हत्तीची होती, एक फुलपाखरू, एक राधाकृष्ण होते आणि त्रिशूळ होता. कसं वाटलं माझा व्हिडिओ सांगा मला. बाय.